गंगेच्या खोलीत जसे विक्रमने गंगेच्या ओठांना चुंबन घ्यायला सुरुवात केली. गंगा चौंकून गेली. एका क्षणासाठी तिला असे वाटले जसे आता काही वेळ आधी त्या दोघांमध्ये जे काही घडले होते ते कदाचित वेळेची नाजूकता होती. विक्रमने होश गमावले होते आणि सोबतच गंगाही बहकली होती. पण आता विक्रम पूर्ण होशमध्ये होता. आणि गंगाही पूर्ण होशहवासात. विक्रमचे एकदा पुन्हा तिला किस करणे आता त्याला या गोष्टीवर विश्वास देऊन गेले होते की आधी जे झाले ते योगायोग नव्हता. तिनेही आपले हात विक्रमच्या खांद्यावर ठेवून दिले पण त्याला प्रतिसाद दिला नाही. तिकडे विक्रम अंदाजे तीन चार मिनिटं तसेच तिच्या ओठांना चुंबन घेत राहिला. मग त्याने आपला चेहरा वरच्या दिशेने उचलला आणि गंगेच्या दिशेने बघून हलकासा हसला. गंगा पटकन म्हणाली, आपण करू इच्छिता काय राजेसाहेब? विक्रम हसला आणि म्हणाला, माहीत नाही. गंगा पटकन म्हणाली, तुम्हाला वाटत नाही आपण आरतीजींच्या सोबत चुकीचे करत आहात? विक्रम पटकन म्हणाला, मी जे करत आहे ते मी खूप चांगल्या प्रकारे जाणतो. गंगा हैराण झाली. तिने आता आता विचारले की तो करू इच्छितो काय? आणि त्याने उत्तर दिले की त्याला माहीत नाही. पण तोही हेही जाणतो की तो करत काय आहे. ती बस त्याच्या दिशेने बघत राहिली. आता विक्रमने दरवाजावर लागलेली कडी उघडून दिली. गंगाने पटकन त्याचे खांदे घट्ट पकडून घेतले आणि लगेच पुढच्या क्षणी त्याला फिरवून भिंतीला लावून दिले. ती घाबरत म्हणाली, काय करत आहात आपण राजेसाहेब? ज्या प्रकारे आपण दरवाजा उघडला आहे, जर कोणी तुम्हाला बघितलं तर? तुमचे तर माहीत नाही, पण लोक माझा जीव घेण्यापासून मागे हटणार नाहीत. माझ्यावर बोट उचलतील आणि मी नाही इच्छित की कोणी मला काही म्हणावे. विक्रम पटकन म्हणाला, का? आधी तर कधी तुला इतका फरक पडला नाही की कोणी तुला काय म्हणत आहे आणि तुझ्यावर कोणत्या प्रकारे आरोप लावत आहेत. आता इतका फरक का पडत आहे? गंगाने नजर उचलून त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाली, काय तुम्हाला फरक पडणार नाही? मी तर तरीही ऐकून घेईल राजेसाहेब. दासी आहे, ऐकण्याची सवय आहे. काळजी मला तुमची आहे. जर तुम्ही होश गमावले तर तमाशा होऊन जाईल. हे बोलतेवेळी तिच्या चेहऱ्यावर खूपच सक्त भाव होते. विक्रमला गंगेची ही गोष्ट चांगली लागत होती की ती त्या गोष्टींनाही खूप खोलवर समजून जात होती ज्या गोष्टी तो म्हणत नव्हता. विक्रम आता तसेच भिंतीला लागून उभा राहिला आणि गंगा बाहेरच्या दिशेने निघत म्हणाली, माझ्या बाहेर गेल्यानंतर आपण निघून जा, पण थोडे लक्षपूर्वक. तिच्या गोष्टीवर विक्रमने काही म्हटले नाही. बस तसेच तिला बघत राहिला. गंगा पटकन बाहेरच्या दिशेने आली आणि सरळ आरतीच्या खोलीच्या दिशेने वाढली. तिथे आरतीने तिला बोलावले होते. जसे ती आरतीच्या खोलीत आली, आरती जी पलंगावर झोपलेली होती तिच्या दिशेने बघत म्हणाली, खूप वेळ लावला तू. मी कधीपासून मीनाला तुला बोलवायला पाठवले होते. तिने मला सांगितले की तू तिला काय उत्तर दिले होतेस. तुला वाटत नाही एक दासी होऊन इतके नखरे नाही करायला पाहिजे? हे बोलतेवेळी तिची नजर गंगावर होती. गंगा आता तिच्यासमोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, तुम्ही मला इथे बोलावलेत तुम्हाला माझ्याकडून काही गरजेचे काम होते? आरतीच्या चेहऱ्यावर राग दिसून लागला. तिने गंगाला जो प्रश्न विचारला होता, गंगा त्याचे उत्तर काही दुसरेच देत होती. ती रागाने म्हणाली, मी तुला प्रश्न काही दुसरा केला आहे. हे जे तू मला ॲटिट्यूड दाखवत आहेस ना, मला हे नको दाखवू. आपला हा ॲटिट्यूड कोणा दुसऱ्याला दाखव. तिची गोष्ट पूर्ण व्हायच्या आतच गंगा बोलून उठली, मी मीनाजींना तेच उत्तर दिले होते जे मला द्यायला पाहिजे होते. जर कोणी मला बोलावले आहे तर म्हणजे त्यांना माझी गरज आहे. जर त्या वेळी मी माझे कोणीही गरजेचे काम करत आहे तर ही माझी मर्जी आहे की मला ते काम सोडून यायचे आहे की नाही. एक दासी असल्याने माझे कर्तव्य बनते की महालातील सर्व लोकांना चांगल्या प्रकारे काळजी घेऊन जर मी एका वेळेस कोणाचे म्हणणे मानून राहिली आहे किंवा त्यांच्या कोणा कामात लागलेली आहे तर दुसऱ्याला वाट बघावीच लागेल. जर अशात त्यांना वाईट वाटते तर ते आपले काम कोणा दुसऱ्याकडून करून घेऊ शकतात. त्यांना माझी वाट बघायची गरज नाही. आणि जर तुम्हाला वाटते की मी ॲटिट्यूड दाखवत आहे तर ठीक आहे, आपण माझी तक्रार महाराजांना करून द्या. जर त्यांना मला शिक्षा द्यायची असेल तर ते नक्की देतील. आरती रागाने म्हणाली, हा जो तुझ्यामध्ये अहंकार आहे ना, हा एक दिवस खूप वाईट प्रकारे तुटेल. गंगा हसली आणि म्हणाली, काही हरकत नाही. अहंकार माझा आहे. जेव्हा तुटेल मी बघून घेईल. आता आपण हे सांगा की तुम्हाला माझ्याकडून काय काम आहे? आरती तोंड वाकडे करत म्हणाली, जा, आरशासमोर जी तेलाची बॉटल ठेवली आहे तिला उचलून आण. मला माझ्या पायामध्ये दुखत आहे, म्हणून तू माझ्या पायांची मालिश कर. गंगा हलकासा हसली आणि म्हणाली, माफ करा, पण हे काम मी नाही करत. या कामासाठी तर तुम्हाला मला बोलवायची गरज नव्हती. हे सगळे काम मीनाजी बघतात. त्याच राणीसाहेबांनाही मालिश देतात, तर तुम्हालाही त्याच मालिश देऊ देतील. किंवा मग महालात आणखीनही दासिया आहेत जो हे सर्व काम बघतात. मी हे सर्व काम नाही करत. आरतीने रागाने म्हणाली, पण मी तुला हे काम सांगत आहे आणि तू मना करू शकत नाहीस. विसरू नकोस, एक दासी आहेस तू आणि एका दासीला तेच काम करायचे असते जे तिचा मालक सांगेल. गंगा पटकन म्हणाली, पण आपण माझी मालकीण नाहीत. हुकुमसोबत तुमचे लग्न झाले नाहीये, अजून व्हायचे आहे. जेव्हा होऊन जाईल तेव्हा आपण राणी बनून जाणार आणि मग माझे कर्तव्य असेल तुमचा प्रत्येक हुकूम मानणे. आरती आता रागाने तन्मनून उठली होती. गंगा हसत म्हणाली, तुम्हाला माझ्याकडून आणखीन कोणतं काम आहे का? आरती दात ओठ खात म्हणाली, दफा होऊन जा माझ्या नजरेसमोरून. गंगा हसली आणि म्हणाली, आभार. हे बोलून ती पटकन तिथून निघून गेली. आरती बस तिला जाताना बघत राहिली. गंगेच्या ओठाची मुस्कान तिला जास्तच राग देऊन राहिली होती. गंगा बाहेर आली आणि सरळ आपल्या खोलीच्या दिशेने वाढू लागली. तिला बघायचे होते की विक्रम तिच्या खोलीतून गेला की नाही. तेव्हा तिनं समोर भिंतीवर लावलेल्या घड्याळाच्या दिशेने पाहिले. रात्रीचे आठ वाजून चुकले होते. जेवण बनवायची वेळ झाली होती आणि तिला स्वयंपाकघरात जायचे होते. तेव्हा शिवानी तिच्याजवळ आली आणि म्हणाली, आपण कुठे होत्या गंगा दीदी? मी तुम्हाला तुमच्या खोलीत शोधत होती. गंगा लवकर म्हणाली, तू तू माझ्या खोलीत गेली होतीस? शिवानीने आपले डोके हलवले आणि म्हणाली, हो, मला तुमचा लाल दुपट्टा पाहिजे होता. मी घेऊन घेतला आणि तुमचा दरवाजा चांगल्या प्रकारे बंदही करून दिला. गंगा पटकन म्हणाली, तू तू माझ्या खोलीत चांगल्या प्रकारे बघितले होते ना? कोणी होते तर नाही ना? शिवानी लवकर म्हणाली, तुमच्या खोलीत कोण असेल गंगा दीदी? कोणीही तर नाही. खैर, तुमचे जेवण बनवण्याची वेळ झाली आहे. आपण जा, जोपर्यंत मी सगळ्या खिडक्या आणि दरवाजे बंद करून देते. गंगाने डोके हलवले आणि शिवानी तिथून निघून गेली. तिकडे दुसरीकडे आरती अजूनही आपल्या पलंगावर होती आणि तिचा चेहरा रागाने कापून राहिला होता. तिचे मन करत होते की ती गंगेचे तोंड फोडून टाकावे. ती दात ओठ खात म्हणाली, वर्षा काकूंनी म्हटले होते की मला या गंगाला आपल्या ताब्यात कंट्रोलमध्ये करायचे आहे. पण याची तर जीभ इतकी जास्त चालते, स्वतःला माहीत नाही काय समजते ही. पण मीही आरती आहे. जर हिला याची जागा नाही दाखवली तर मीही काही नाही. तिकडे स्वयंपाकघरात गंगा सर्वांसाठी जेवण बनवत होती. अंदाजे दीड तासाने सर्वांसाठी जेवण तयार करून दिले. रात्री साडेनऊच्या सुमारास सर्व लोक जेवणाच्या टेबलवर दिशेने येऊ लागले. आरती, वर्षाजी आणि रणजितराजे जेवणाच्या टेबलवर पोहोचून चुकले होते. पण विक्रम अजूनपर्यंत तिथे आला नव्हता. गंगाने सर्वांना जेवण वाढायला सुरू केले. तिने पाहिले की विक्रम तिथे नाहीये. तिचे मन अस्वस्थ होऊ लागले, हे विचार करून की कुठे शिवानीने त्याला त्याच्या खोलीतच तर बंद नाही करून दिले. ती आपल्या खोलीच्या दिशेने जाऊ इच्छित होती. तेव्हाच एका दासीने येऊन सांगितले, हुकुमाने म्हटले आहे की त्यांचे जेवण त्यांच्या खोलीतच वाढावे जावे. वर्षाजींच्या चेहऱ्यावर शातीर मुस्कान तरंगली. त्यांनी मीनाच्या दिशेने पाहिले तर मीना म्हणाली, एक काम कर गंगा, तू लवकर हुकुमसाठी थाळी वाढून दे आणि त्यांच्या खोलीत घेऊन जा. आरती पटकन म्हणाली, पण गंगाला जाण्याची काय गरज आहे? आणखीनही तर खूप सगळ्या दासी आहेत. त्यांच्यापैकी कुणी दुसरी विक्रमसाठी जेवण घेऊन जाईल. गंगा विक्रमच्या खोलीत जाणार नाही. गंगाने आरतीची गोष्ट ऐकली, पण तिचे हात थांबले नाहीत. ती आधीच विक्रमसाठी जेवण लावत होती आणि न थांबता थाळीत जेवण वाढत राहिली. आरती हैराणीने तिच्याकडे बघत होती. जेव्हा गंगाने थाळी उचलली तर आरती रागाने म्हणाली, तुला समजले नाही काय? मी म्हटले की तू विक्रमच्या खोलीत जाणार नाहीस. गंगा काही म्हणणारच होती की रणजितराजे म्हणाले, जर आरतीला तुझे विक्रमच्या खोलीत जाणे पसंत नाही आहे तर तुला नाही जायला पाहिजे गंगा. एक काम कर, ही थाळी कुणा दुसऱ्याला देऊन दे. गंगा आरतीच्या गोष्टीमुळे थांबणारी नव्हती, पण रणजितराजेंच्या गोष्टींना ती टाळू शकत नव्हती. तिने चुपचाप थाळीला खाली टेबलवर ठेवून दिले. आरतीच्या चेहऱ्यावर एक शातीर मुस्कान तरंगली. एका दुसऱ्या दासीने थाळी उचलली आणि विक्रमच्या खोलीच्या दिशेने वाढून गेली. वर्षाजींच्या चेहऱ्यावरही एक शातीर मुस्कान होती. त्या जाणत होत्या की भलेही प्रेमाची जीत हो की आग लागो, त्यांना मजा तर दोन्हीही बाजूंनी येईल. गंगा आता चुपचाप जेवणाच्या टेबलजवळ उभी होती. सर्व लोक जेवण करून निघून चुकले होते. वर्षाजी आणि मीनाने लवकर लवकर जेवण संपवले, कारण त्या जाणत होत्या की आरती सर्वांच्या गेल्यानंतर गंगाला नक्कीच काही ना काही ऐकवेल. गंगा जेवणाच्या टेबलवरून भांडी उचलत होती की तेव्हाच आरती तिच्याजवळ आली.
तिने व्यंगभऱ्या नजरेने गंगाला बघितले. गंगाने तिला दुर्लक्ष करत आपले काम करायला सुरुवात करून दिले. पण आरतीचे हसणे ऐकून आता ती एक क्षणासाठी थांबली आणि तिने वळून आरतीच्या दिशेने पाहिले. आरती हसली आणि म्हणाली, मी तर आधीच सांगितले होते तुला की माझ्याशी वैर नको घेऊ. आधी आपली मर्यादा बघून घे. मला हा जो तुझा ॲटिट्यूड तू दाखवत आहेस ना, अशा माहीत नाही कितीतरी मुलींची तू मी मोडून काढला आहे. कितीतरी मुली माझ्याकडून वाईट प्रकारे हारल्या आहेत आणि तू चाललीस माझ्याशी भांडायला, माझ्याशी खेळायला. एकदा आपली जागा तर बघून घेतली असतीस. तिची गोष्ट ऐकून गंगा हसली आणि म्हणाली, तुम्हाला एक गोष्ट सांगू? आरतीची भुवई वरच्या दिशेने उचलली गेली. गंगा हसत म्हणाली, मला तुमच्याशी काही वैर नाही आहे. म्हणजे माझे म्हणणे आहे, तुम्ही माझ्या जीवाच्या शत्रू नाहीत, ज्यामुळे मी तुमच्याशी उद्धटपणे वागेन किंवा मग तुमच्याशी भांडेन, तुमचा अपमान करेन किंवा मग तुम्हाला काही सांगेन. पण माहीत नाही का, जेव्हाही मी तुमचा चेहरा बघते मला एक वेगळाच अनुभव येतो. म्हणतात ना की माणसाच्या मनात दोन प्रकारच्या भावना असतात. एक जी प्रेमाने भरलेली असते आणि एक जी द्वेषाने भरलेली असते. तुम्ही माझ्या शत्रू नाहीत, पण तरीही मला तुमच्याकडून नेहमी तीच भावना मिळाली. तुम्हाला बघते तर असे वाटते जसे तुम्ही माझ्याशी द्वेष करतात. म्हणूनच मी तुम्हाला जास्त आपल्या तोंडी लावत नाही. हे बोलत असताना गंगा हसत होती आणि आरती रागाने थरथरत होती. गंगा पुन्हा एकदा हसत म्हणाली, माझी आई म्हणायची होती की जर आम्हाला वाटले की समोरची व्यक्ती तुमच्या आदराच्या लायक नाही आहे तर तुम्ही सरळ मागे हटा. ना तर तिला आदर द्या आणि ना तर तिच्याशी उद्धटपणे वागा. तुम्ही माझ्यासाठी काहीशा तशाच आहात. म्हणूनच मी तुमच्याशी ना बोलू इच्छिते ना वाद करू इच्छिते. पण तुम्ही तर मला आपले शत्रू बनवून बसला आहात. मला हरवू इच्छिता आणि माहीत नाही काय काय. पण एक गोष्ट आणखीन सांगू, माझा पराभव तेव्हा होईल जेव्हा माझे राजेसाहेब कोणा दुसऱ्यांनी वाढलेले भोजन खातील. तुम्ही नक्कीच काहीही करा, विश्वास तर माझ्या माझ्या राजेसाहेबावर आहे ना? गमतीची गोष्ट तर तेव्हा होईल जेव्हा तुम्ही माझ्या त्या विश्वासाला हरवाल. आरती रागाने म्हणाली, वाटते तुला तुझा पराभव दिसत नाहीये? ती दासी कधीपासून विक्रमचे जेवण घेऊन गेली आहे. आतापर्यंत तर विक्रमने भोजन संपवून अजून ती बोलतच होती की ती दासी जी विक्रमने भोजन घेऊन गेली होती आता ती परत जेवणाच्या टेबलच्या दिशेने आली. तिने ते भोजन टेबलावर ठेवले आणि गंगेच्या दिशेने बघत म्हणाली, हुकुमने जेवण नाही खाल्ले आहे गंगा दीदी, पुढे आपण बघून घ्या काय करायचे आहे आणि काय नाही. हे बोलून ती लगेच तिथून निघून गेली आणि गंगेच्या चेहऱ्यावर स्मित उमटले. आरती रागाने थरथरत होती. गंगा हसली आणि म्हणाली, खरी जीत ती असते जी दिसून येते, नाहीतर मनाचे काय आहे? मन तर वेडे आहे. ते तर म्हणेल की तू जग जिंकले. तर खरंच जग जिंकले थोडेच न जाऊ शकते. आरतीजी, तुमचे माहीत नाही, पण माझ्याकडे एक महत्त्वाचे काम आहे. मी ते संपवून घेऊ काय? त्यानंतर जर तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर मी त्यांची उत्तरे पण तुम्हाला समाधानाने देईल. हे बोलून तिने ती जेवणाची भरलेली थाळी आपल्या हातात उचलली आणि तिला घेऊन विक्रमच्या दिशेने पुढे गेली. आरतीने रागाने मूठ आवळून घेतली होती. ती दात ओठ खात म्हणाली, खूप अहंकार आहे तुला ना गंगा? तर ही गोष्ट तर निश्चित झाली की तुझा अहंकार तर मीच मोडेल. नक्कीच काहीही होऊ दे, पण तुला आणि विक्रमला तर मी वेगळे करूनच राहीन. तसेचही विक्रम फक्त माझा हक्क आहे. त्याचे लग्न तर माझ्याशीच होईल. पण आता मी तुला इतके कमी लेखेन की तुला पश्चाताप होईल की तू आरतीशी वैर घेतलेच का? मनाची गोष्ट करत आहेस ना तू? आता मी तुला दाखवेन की जर आरतीने मन होईल तर ती पूर्ण जग आपल्या मुठीत करायला खूप चांगल्या प्रकारे जाणत आहे. हे बोलत असताना आरतीच्या चेहऱ्यावर अपमान, अहंकार दिसून येत होता. तिकडे कोणीतरी होते ज्याच्या चेहऱ्यावर अहंकार तर नाही पण अपमान, प्रेम नक्कीच दिसून येत होता आणि तो कोणी दुसरी नाही, गंगा होती. ती खाली जमिनीवर झुकलेली होती आणि विक्रमच्या थाळीत भोजन चांगल्या प्रकारे वाढू राहिली होती. विक्रम समोर सोफ्यावर बसलेला होता आणि रागाने गंगाला बघत होता. तो तिच्या दिशेने बघत म्हणाला, पाहिले भोजन घेऊन तू का नाही आलीस? गंगा हसली आणि म्हणाली, मी थोडीशी कामात व्यस्त होती. विक्रम पटकन म्हणाला, खोटे नको बोलू, माझ्यापेक्षा जास्त महत्त्वाचे तुझ्यासाठी काय असेल? गंगा आता थोडी आणखीन जास्त हसली आणि म्हणाली, का मला दुसरे काही काम नाही होऊ शकत काय? आणखीनही खूप काम असतात मला. महालाची सगळी गरजेची कामे मीच करते. अशात आता मला वेळ नाही मिळाला तर माझी काय चूक? आणि तुम्हाला कोणी सांगितले होते जेवण न खाण्यासाठी? दासी आली होती ना तुम्हाला जेवण घेऊन. तुम्ही शांतपणे खाऊन घेतले असते. हे बोलून ती जशी उठायला लागली, विक्रमने पटकन तिचे मनगट पकडून तिला थांबवले. गंगाने हळूच आपल्या ओठांना आपल्या दातांमध्ये दाबले आणि मग वळून त्याच्या दिशेने पाहिले. विक्रम पटकन म्हणाला, परत बस. गंगा पटकन म्हणाली, मला महत्त्वाचे काम आहे. विक्रम आता थोडा कठोर सक्त होऊन म्हणाला, मला राग नको आणू. गंगा पटकन खाली जमिनीवर बसायला लागली. विक्रमने तिला डोळे मिचकावून बघितले तर गंगा पुन्हा एकदा म्हणाली, कोणी येऊन जाईल तर चांगले दिसणार नाही. विक्रमने लगेच पुढच्या क्षणी टेबल बाजूला केला आणि स्वतः खाली जमिनीवर बसून गेला. खाली जमिनीवर गालिचा तर पसरलेला होताच, तर त्याला खाली बसायला कोणतीही अडचण नव्हती. त्याने थाळी खाली ठेवायची इच्छा केली तर गंगा पटकन म्हणाली, काय करता आपण राजेसाहेब? उठा आपण, बसते मी सोफ्यावर. हे बोलून ती पटकन सोफ्यावर बसून गेली. विक्रम हलकासा हसला आणि तोही उठून सोफ्यावर बसला. त्याने टेबलला आपल्यासमोर केले आणि मग गंगेच्या दिशेने बघत म्हणाला, काय महत्त्वाचे काम होते? गंगा तुणक म्हणाली, का सांगू? विक्रमने तिला डोळे मिचकवत बघितले तर गंगा हळू आवाजात म्हणाली, मी थोडी वाद घालत होते कोणाशी. बस, गोष्टी इतक्या वाढून गेल्या की मला येण्यात उशीर झाला. इतक्यात दासी तुमच्यासाठी भोजन घेऊन आली होती तर मी मागून नाही आली.
पण जेव्हा ती परत भोजन घेऊन आली तर मला नाईलाजाने यावे लागले. पण ही गोष्ट तर चुकीची आहे ना राजेसाहेब? आता तोपर्यंत मीच तुम्हाला जेवण भरवेन. लवकरच लग्न होणार आहे तुमचे. मग तर तुम्हाला आरतीजींच्या सोबतच. अजून ती बोलतच होती की विक्रमने भोजन खायला सुरू करून दिले. याचा अर्थ स्पष्ट होता की आता गंगा शांत व्हावी, कारण भोजन खाताना बोलणे थांबवलेले होते. गंगाच्या चेहऱ्यावर हलकेसे स्मित तरळले आणि ती शांतपणे तसेच बघून राहिली. अचानक तिच्या मनात काहीतरी आले आणि तिने आपल्या पदराचा भाग पुढच्या दिशेने केला आणि विक्रमला वारा देऊ लागली. विक्रमने नजर फिरवून तिच्याकडे बघितले, पण काही म्हटले नाही. त्याला थोडं थंड थंडासा वारा खूप शांतता देऊ राहिला होता. त्याने घास बनवून गंगेच्या ओठांच्या दिशेने वाढवला तर गंगा नकार देत म्हणाली, आपण खाऊन घ्या, मी नंतर खाऊन घेईल. विक्रमने तिला पुन्हा एकदा डोळे मिचकावून बघितले तर गंगाने आपले नाजूकसे होठ उघडून दिले. आता विक्रम एक घास तिला भरवत आणि दुसरा घास स्वतः खात. मीनाजी खिडकीतून हे सर्व काही बघून राहिली होती आणि सोबतच तिने आरती आणि गंगाच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या होत्या. ती आता हवेत तरंगून जाऊन सरळ वर्षाजींच्या खोलीत गेली आणि जाऊन तिने त्यांच्यासमोर सर्व काही ओकून दिले. वर्षाजींच्या चेहऱ्यावर कुटील स्मित हास्य तरळले. त्या पटकन म्हणाल्या, म्हणजे आग हळूहळू वाढतच जाऊ लागली आहे. बस वाट आहे की कधी हे आपले वादळी रूप घेईल आणि सर्व काही जळून खाक होऊन जाईल. मग येईल मज्जा आगीच्या ज्वाळामध्ये आपले हात शेकायला. हे बोलून त्या एखाद्या शैतानीसारख्या हसत होत्या. तिकडे विक्रम आणि गंगांनी दोघांनीही जेवण संपवून घेतले होते आणि गंगा आता भांडी घेऊन तिथून उठायला लागली तर विक्रमने तिला थांबवत म्हटले, काही वेळासाठी मी बाहेर बागेत जात आहे. गंगा वळून म्हणाली, चांगली गोष्ट आहे. फिरणे आरोग्यासाठी चांगले असते. विक्रम पटकन म्हणाला, काय तुला समजले नाही की मी काय म्हटले? गंगाला हसू येत होते, पण ती आपले हसू दाबत म्हणाली, मला समजले राजेसाहेब, आपण फिरण्यासाठी बाहेर बागेत जात आहात. काय त्याच्या व्यतिरिक्त काही आणखीनही समजायचे होते? विक्रम थोडा कठोर होऊन म्हणाला, ठीक आहे, नाही समजले तर चांगली गोष्ट आहे. हे बोलून तो पटकन बाहेरच्या दिशेने निघून गेला आणि गंगा हसायला लागली. तिने लवकरच सगळे भांडे आवरले आणि मग त्यांना घेऊन स्वयंपाकघरात निघून गेली. कारण आता तिला आपल्या राजासाहेबांना मनवण्यासाठी त्यांच्या मागून बाहेर बागेतही जायचे होते. तिने लवकरच भांड्यांना स्वयंपाकघरात ठेवले आणि मग बागेच्या दिशेने आली तर तिला विक्रम कुठेही दिसला नाही. ती परत जाऊ लागली की अचानक एक माणूस तिच्या समोर येऊन उभा राहिला आणि पुढच्या क्षणी त्याने गंगाला मागे भिंतीला लावून दिले. गंगेचे हृदय जोरजोराने धडधड करू लागले होते. तिथे फक्त चंद्राचा प्रकाश येत होता. या व्यतिरिक्त आणखीन प्रकाशासाठी तिथे काहीही नव्हते. अशात विक्रमचा चेहरा तिला स्पष्ट दिसत होता आणि विक्रम तेजस्वी पण दिसत होता. त्याला बघताना गंगेच्या डोळ्यात प्रेम आपोआप उमटू लागले होते.
विक्रमच्या डोळ्यांत तर गंगेसाठी तसेचही अमाप अतिप्रेम दिसत होते. ती तळमळ नजरेने येत होती, जी विक्रमच्या मनात आधीपासून दबून होती. गंगाने हळू आवाजात म्हटले, "असे कोण ओरडतो?" विक्रम पटकन म्हणाला, "गंगेचा राजा साहेब." त्याच्या उत्तरावर गंगा बस त्याच्या दिशेने बघतच राहिली. भाग पंधरावा लवकरच येत आहे. नवीन वळण, अधिक भावना आणि अनपेक्षित सत्य उलगडणार. तयार रहा या थरारक प्रवासासाठी. सबस्क्राईब करा आणि अपडेट मिस करू नका.